नमस्कार. राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एक मोठे नेते रोहितदादा पवार यांनी एक ट्विट केलं आहे. ट्विट भलतंच फार्मात आहे. त्या ट्विटमध्ये राज्याच्या राजकारणाची घृणास्पद, किळसवाणी, ओंगळवाणी अशी अवस्था त्यांनी विशद केली आहे. त्यात राजकारणात चांगल्या व्यक्तींनी राहावं की नाही असे प्रश्न विचारलेत, तर त्यासोबत छक्के पंजे करणं हाच एक निकष झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या ट्विटवर मला माझ्या मनामध्ये पडणारी तीन प्रश्न, या ट्विटमधले वेगळे तीन मुद्दे यावर आपण भाष्य करणार आहोत. मंडळी, त्यासाठी पहिल्यांदा रोहित पवारांचं ट्विट बघणं आणि वाचणं या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. बघा, आजचं राजकारण हे किळसवाणं आणि घृणास्पद झालं आहे. या राजकारणापुढे माणसाच्या जीवाची किंमत अक्षरशः शून्य झाली आहे. छक्के पंजे करता येणं हाच राजकारणाचा बेसिक निकष असेल तर चांगल्या व्यक्तीने खरंच राजकारणात राहावं का असा प्रश्न माझ्यासारख्याला पडल्याशिवाय राहत नाही. पाहिलं? म्हणून आमचा रोहित पवारांना एक सल्ला आहे. ह्या सगळ्या 3 आणि 3 6 गोष्टी बघण्याच्या आधी सल्ला आहे, दादा नकाच राहू राजकारणात. एवढं घाण वाटत असेल ना तर न राहिलेलं बरं. काय आहे, घाण वाटतंय घाण वाटतंय म्हणून घाणीत जायचं बरं नसतं. घाण वाटतंय तर घाण सोडून बाहेर निघून जायचं हा सगळ्यात चांगला प्रकार असतो. पण आपलं कसं आहे, घाण वाटतंय घाण वाटतंय म्हणायचं आणि तिथेच राहायचं. आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, नगं नगं म्हणतीन पायलीचं हानती. म्हणजे नाही नको नाही नको म्हणायचं आणि पायली पायली धान्य हाणायचं, म्हणजे सुटायचं. व आपल्या पंक्तीमध्ये काही जेवायला बसलेली माणसं असतात बघा, लाडूवाला आला, जिलबीवाला आला, नाही नको नाही नको असा हात असतो इथे, ताट असतो इथे, नाही नको नाही नको म्हणणार. आणि वाढलं की बरं वाढलंय तर खातो असं म्हणणार. किंवा दुसरं एक कॅटेगरी असते ते म्हणजे नाही यांना वाडा यांना वाडा आग्रहवाली, मग तो म्हणणार त्यांनी घेतलं तर मी घेतो, म्हणजे दोघांनाही घ्यायचं असतं, दोघंही खातात आणि पंक्तीत आपण काही फार खात नाही असं म्हणायचं. तसा हा प्रकार, नगं नगं म्हणतीन पायलीचा हंती. दादा, असं पायली पायली हाणण्यापेक्षा एकदा राजकारणातून निवृत्तीचा निर्णय घेऊनच टाका की सगळ्यात सोपं काम. राजकारण विरहित राहून काही सत्कर्म करता येत असेल तर करायला हरकत नाही आणि ते करावं. म्हणजे तुम्ही समाजकारणात राहू नये असं आमचं म्हणणं नाही, तुम्ही कामं करू नयेत असं आमचं म्हणणं नाही. काम करत राहावं, राजकारण करू नये, हे सगळ्यात चांगला निर्णय आहे. मला वाटतं तुम्हाला उपरती झाली असेल तर खूप छान झालं आहे. चला आता आपण पहिल्यांदा बघूया की Rohit Pawar आंनी उपस्थित केलेले तीन मुद्दे कोणते आहेत. पहिला मुद्दा आहे, राजकारण किळसवाणं आणि घृणास्पद होऊ लागलं आहे. अगदी सहमत आहे तुमच्याशी मी. जे काही किळसवाणे घृणास्पद प्रकार राजकारणात होऊ लागलेत ना, ते फारच वाईट आहेत, खूपच वाईट आहेत. काय की राजकारणात एखाद्याच्या शरीराच्या आकारावरून शिव्या देणे, म्हणजे कोणी साहेबांनाही देत असेल तर आम्हालाही ते मान्य आहे, हे योग्यच नाही आहे. शरीराच्या आकारावरून शिव्या देणे, टरबुजा म्हणणे, कोण म्हणतंय जरा बघा. आपल्याकडची एक नेता आहे वटाणा फुटाणा म्हणणारी, ती काय करत होती ते जरा बघा. त्यासोबत ओंगळवाणं घृणास्पद प्रकार म्हणजे गृहमंत्र्यांनीच, स्वतः गृहमंत्र्यांनी सरकारी वकिलाला हाताशी धरून एखाद्याला खोट्या केसमध्ये गुंतविण्याचा प्रयत्न करणे, प्रशासनातला भ्रष्टाचार उघड करणाऱ्या विरोधी पक्षनेत्याला सरकारी डॉक्युमेंट चोरीच्या आरोपाखाली सह आरोपी करण्याचा प्रयत्न करणे, रश्मी शुक्ला प्रकरण आहे लक्षात. घृणास्पद होत चाललंय राजकारण. किळसवाणा आणि ओंगळवाणा प्रकार आहे. कोणते संजय पांडे नावाचे कमिशनर झाले होते Mumbai पोलीसमध्ये, त्यांच्याकडून तर कोणाकोणाला अडकवण्याचे प्रयत्न झाले होते. मला वाटतं 1 जून 2022 या तारखेपर्यंत सगळं कांड चालू होतं. दादा खरंच राजकारण ओंगळवाणं होत चाललंय, घृणास्पद होत चाललंय. केंद्रीय मंत्र्याला मंत्री असताना जेवणाच्या ताटावरून उठवून घेऊन जाणे, नारायण राणेसोबत जे घडलं ते, फडणवीसांसोबत जे घडलं ते, गिरीश महाजनांच्या सोबत जे घडलं ते, हा किळसवाणा प्रकार आहे. रोहित दादा, अजून एक गोष्ट सांगू, मला आठवते होती केतकी नावाची साडीला हात घातल्यावर सुद्धा तुमच्यावर प्रच्छन्नपणे हसणारी ती पोरगी, काय तुमच्या काकाविषयी एखाद दुसरी कुठली तरी नाव न घेता कविता लिहिली होती म्हणे, आणि त्या कवितेवरून गुन्हा दाखल करून तिचे साडी फेडण्याचा प्रकार झाला हो, अंगावर काळं टाकण्याचा प्रकार झाला. खरंच खूप राजकारण घृणास्पद होत चाललंय, खरंच खूप राजकारण घृणास्पद होत चाललंय. आणि या पहिल्या मुद्द्याचा मला एक प्रतिप्रश्न आहे, बोलतोय कोण? बोलतोय कोण? Rohit Pawar.
जितेंद्र आव्हाडांनी अनंत करमुसेला घरी बोलवून पाठीचं धिरडं होईपर्यंत मारलं. राजकारण घृणास्पद होत चाललंय. हिंदूंच्या देवतांवरती आरोप करत आमच्या देवांचे बाप होण्याचा प्रयत्न करणं काही लोकांचं मिळणं म्हणून खरंच राजकारण घृणास्पद होत चाललंय. खोटे आरोप करणे राजकारण घृणास्पद होत चाललंय, ओंगळवाणं होत चाललंय. आणि या राजकारणात हे असे आरोप करणारी माणसं करत असतील तर काय, असा प्रश्न आम्हाला तुम्हालाच विचारायचा आहे. म्हणजे पहिला प्रश्न, बोलतोय कोण? दुसरा प्रश्न, हे राजकारण घृणास्पद आणि ओंगळवाणं केलंय कोण? म्हणजे मी यादी वाचून दाखवली आहे, केलंय कोण? कशाला घृणास्पद आणि ओंगळवाणं म्हणायचं, कशाला किळसवाणे म्हणायचं? किळस आणि ओंगळवाणं एकच, कशाला किळसवाणे म्हणायचं? म्हणजे तुमचे परममित्र संजय राऊत स्वप्ना पाटकर सोबत जे करतात ते किळसवाणे या प्रकाराच्या पलीकडचं आहे. किळसवाणे या प्रकाराच्या पलीकडचं आहे. मी ऑन रेकॉर्ड सांगतो, तू मला माझी कॉलर पकडतेस का ग? ऐकू त्या रेकॉर्डिंग नको ना, नको ऐकवायला, एक घाण वाटतो घरात बसून ऐकायला ना, अक्षरशः घाण वाटतं, नको वाटतं. त्यामुळं ते कसं आहे, तुमच्यासारखी आमची अवस्था नाही आहे. किळसवाणं आहे, घृणास्पद आहे, पण तिथे चिटकून राहायचं नको, ते पुन्हा पुन्हा ऐकवायचं नको, फार वाईट वाटतं. आणि आमचा तिसरा प्रश्न आहे, खरंच सोडताय, खरंच सोडताय राजकारण? बघा जमलं तर सोडावं, कारण तीन मुद्द्यात तुमच्या भावना त्यात दिसत आहेत. मला एक हसू आलं खूप, त्यातली एक ओळ फार छान आहे. चांगल्या व्यक्तीने राजकारणात राहावे की नाही असे माझ्यासारख्याला वाटते आहे. म्हणजे ज्यात दोन व्यक्ती आहेत, एक रोहित पवारांच्यासारखी व्यक्ती, त्यांना प्रश्न पडलाय चांगल्या व्यक्तींनी राजकारणात राहावं की नाही. <laughs> म्हणजे हे चांगल्या व्यक्तीत आहेत का यांच्यासारख्या व्यक्तीत आहेत? म्हणजे चांगल्या व्यक्तींनी राहावं की नाही हा त्यांच्यासारख्यांना प्रश्न पडलाय. रोहित पवार स्वतःला चांगल्या व्यक्तीत समजत नाहीत का? ते वेगळे आहेत आणि चांगल्या व्यक्ती वेगळ्या आहेत, असं काही आहे का? जरा तपासून बघितलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा, तिसरा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे. छक्के पंजे करणं हाच राजकारणातला बेसिक निकष झालाय. मूळ पाया राजकारणाचा काय असेल तर छक्के पंजे करणं. छक्के पंजे हा शब्द वेगळ्या अर्थाने घ्या, नाही तर उगाच अजून पुन्हा किळसवाणं घृणास्पदमध्ये छक्के हा शब्द आला की अजून काहीतरी वेगळं वाटण्याची शक्यता आहे. तसं नाही आहे. दादा फार प्लेनली लिहितात, रोहित दादा खूप प्लेनली लिहितात. छक्के आणि पंजे करणं म्हणजे छक्क्याचा पंजा करणं का पंजाचा छक्का करणं का झन्नामन्ना खेळणं मला माहीत नाही, पण छक्के पंजे करणं म्हणजे गडबडी करणं हे असा त्याचा अर्थ असेल. हे छक्के पंजे कोण करताय?
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मतदार यादीत 154 सदस्य असताना अचानक 571 करून निवडणुकीचा प्रोग्रामच रात्री उशिरा लावून दुसऱ्या दिवशीपर्यंत खेळ आटपायचा, याला छक्के पंजे म्हणतात? याला काय म्हणतात? हायकोर्ट बंदी निवडणुकीला अंतरिम स्थगिती देतं. सुप्रीम कोर्ट ती स्थगिती उठवायला नकार देताना विड्रॉल करता का फेटाळून लावू असा प्रश्न विचारतं. एवढं कसं काय तुम्ही करू शकता गडबड, छक्के पंजे असा प्रश्न विचारतं. आणि आपण म्हणतोय की राजकारणात छक्के पंजे हा बेसिक निकष झालाय. राजकारणाचा बेसिक निकष छक्के पंजे झाला असेल तर तो कोण केलाय? किती छक्के पंजे खेळले गेलेत? काय तुम्ही तर टोपी पगडी पागोट यावरून वाद घातलेत, पेशवे छत्रपती यावरून वाद घातलेत, जाती जातीत विखुरण्याचा प्रयत्न केलाय ना? मग असा साळसूदपणाचा आव आणून का बरं असं बोलायचं? सोंगा ढोंगाचा बाजार इथला, साळसूद घालतोय अळीमिळी, घरात पोळी आणि बाहेर नळी, याला छक्के पंजे म्हणतात. याला छक्के पंजे म्हणतात. हे घरात पोळी आणि बाहेर नळीवाला प्रकार कोण करताय? जो करतोय तोच म्हणतोय का? तोच बोलतोय? या सगळ्या गोष्टीचा विचार रोहित पवारांनी करायला हवा आणि जमलंच तर रोहित दादांनी राजकारण सोडायला हरकतच नाही. दादा, तुमच्या या विचाराला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. चलो अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.